व्हिडिओ करा त्यांचा. व्हिडिओ चालू असू दे. तुम्हाला सध्या आम्ही नाव मोठं करायला आलो इथं. मी आलोय मिरजेतनं जवळपास तीस पस्तीस किलोमीटर. आम्ही आमचं काम लय मोठं साहेब साहेब तुम्ही चुकीचं बोला पहिला. नाव मोठं लय मोठं हाणायला इथं. आम्ही आमचं काम करतो, तुम्ही तुमचं काम करा.
अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव आणि वैदिक मंत्रोच्चाराच्या साक्षीने उभारली जात आहे पंचावन्न फुटाची भव्य दिव्य आणि मनमोहक श्री हनुमान मूर्ती. शुक्रवार दहा ऑक्टोबर पासून ते मंगळवार चौदा ऑक्टोबर पर्यंत भव्य प्राण प्रतिष्ठा महोत्सव. देवतांच्या मूर्त्यांसह नगर प्रदक्षिणा, ढोल ताशांचा गजर, रथ, उंट घोडे, प्रवचन, शिवकीर्तन, पंचाचार्य कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालीसा पठण, हवन, आरत्या आणि मुख्य आकर्षण सोमवारी तेरा ऑक्टोबर रोजी दहा वाजता सद्धर्भ सिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ महास्वामीजींच्या शुभ हस्ते श्री हनुमान मूर्तीची प्राण प्रतिष्ठा, आकाशातून हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीत धर्मसभा, आशीर्वचन आणि कीर्तनाचा दिव्य सोहळा. स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे. तर भक्तांनो, या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. चला, सारे कुटुंबियांसह सलगरे येथे अवश्य या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील सलगरे गावात गुरुवारी पहाटे साडेचारच्या सुमारास गायींची वाहतूक करणारा भरधाव पिकअप ट्रक थेट एका घरामध्ये घुसल्याने भीषण अपघात घडला. या अपघातात घराचे मोठे नुकसान झाले असून घरामध्ये झोपलेली वृद्ध महिला व दोन मुली थोडक्यात बचावल्या. हा अपघात सलगरे कवठे महांकाळ रोडवरील बामणी कॉर्नर या ठिकाणी घडला. कवठे महांकाळकडून येणारा पिकअप ट्रक क्रमांक के ए एकाहत्तर दहा सव्वीस तब्बल आठ गायींची तस्करी करून कर्नाटकच्या दिशेने जात होता. पहाटेचा वेळ असल्याने रस्त्यावर वाहनांची गर्दी नव्हती, मात्र ट्रक अतिवेगात असल्यामुळे चालकाचा पिकअपवरील ताबा सुटला. बामणी कॉर्नर येथे वळणावरून गाडी घसरली आणि शेजारील कुंभार यांच्या घरावर धडकली. धडक इतकी जबरदस्त होती की घराचा काही भाग कोसळून मोठे नुकसान झाले. त्या घरात बामणे कुटुंबातील वृद्ध महिला व दोन मुली झोपलेल्या होत्या. अचानक झालेल्या या अपघाताने घरात भीतीचे वातावरण निर्माण झाले, तरीही सुदैवाने गंभीर जीवितहानी टळली. अपघातानंतर परिसरात मोठी धावपळ उडाली. घटनेची माहिती मिळताच हिंदू संघटनाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने घटनास्थळी जमले आणि गायींच्या तस्करीविरोधात संताप व्यक्त केला.
सलगरे मार्गे महाराष्ट्रातून कर्नाटकच्या दिशेने मोठ्या प्रमाणावर गायींची तस्करी होत असल्याची चर्चा यावेळी रंगली. अपघातामुळे ही बाब प्रत्यक्ष समोर आल्याचे नागरिक सांगत होते. दरम्यान अपघाताची खबर मिळताच कवठे महांकाळ पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. त्यांनी पिकअप ट्रक अपघातग्रस्त घरापासून बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. अपघाताची नोंद घेऊन पुढील तपास पोलिसांनी सुरू केला आहे.
जय श्रीराम. बजरंग दल साप्ताहिक मिलन आरती केंद्र प्रमुख आहे मी मिरज प्रखंडचा. सध्या मला पावणे पाच वाजता आज पहाटे फोन आला होता प्रमोद माळी म्हणून या व्यक्तीचा, असं असं गो तस्करीसाठी गाडीतून गाया नेण्यासाठी. तर मी अर्ध्या पाऊण तासात लगेच इथं आलो, तर ड्रायव्हर वगैरे सगळे पळून गेले. दादा बाईट बंद करा, व्हिडिओ करा त्यांचा, व्हिडिओ चालू असू दे, चालू करा चालू करा साहेब, आता बोला तुम्ही.
आम्ही मोठं करायला आलो नाही. ए ओमकार, दोन मिनिटं सर, आम्ही एक दोन मिनिटं व्हिडिओ करतो आणि लगेच देतो मग.
नाही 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 करू दे, इथं नाव मोठं करायला येत नाही, मिरजेत आलोय, नाव मोठं करायला. दादा व्हिडिओ चालू ठेवा.
ओमकार, एक दोन मिनिटं हो, असू दे रे, त्यांचं बी बरं, त्यांनी त्यांचं काम करलं रे.
नाही नाही लोक घरात कुठे ते बघ सांगतो तेवढं आहे. आम्ही काय आम्ही काय हे असं आलो नाही.
त्यांनी काय
सुद्धा आम्ही नाव मोठं करायला आलो इथं. मी आलोय मिरजेतनं जवळपास तीस पस्तीस किलोमीटर. व्हिडिओ चालू आहे मित्रांनो, सगळे बघा. पोलीस प्रशासन आपल्याला असं असं बोलते इथपर्यंत आल्यावर. गोरक्षकांना हल्ली गोरक्षकांना तसंच म्हणलं जातंय, गोरक्षक गाडी का गाडी गाडी लोकांचे पैसे घेतात आणि इथं साहेब आल्यावर आता असं म्हणा लागल्यात.
आतल्या जनावरांची संख्या सांगा फक्त.
जनावरांची संख्या चार आठ, जनावरांची संख्या आठ आहे. आणि आम्ही आमचं काम लय मोठं साहेब साहेब तुम्ही चुकीचं बोला पहिला.
तुम्ही
नाव मोठं करण्यासाठी म्हणजे काय?
लय मोठा हाणायला इथं. आम्ही आमचं काम करतो, तुम्ही तुमचं काम करा. नाही सांगतो ते सांगायला लागले मी. आम्ही रात्रभर झोपलो नाही.
व्हिडिओ एकच करा होतं चालू. ते हॅलो, गाडीच्या पुढं आहे, थोड्या वेळ देऊ का फोन? काय लगेच देऊ? दोन मिनिट थांबा, चालू असू देतो त्याला जरा व्यवस्थित.
नाही, गाडीत.
जर लांब नाही पूर्ण व्हिडिओ घ्या.
तुझ्या ह्याच्यावर कर माझ्या.
कधी झालं रे?
चार चाळीसला.